सासऱ्याला फोन करताय, मेहुणीसनी फोन करताय आणि तुमची लेक गुरु काय लागली वय, त्यांना कशाला फोन करताय आता? आ आता कशाला करताय त्यांना फोन? अजिबात त्यांना फोन करायचं काय सुद्धा काम नाही तुमचं, संबंधच नाही तुमचा त्यांना फोन करायचा. ती कोण सुद्धा नाही ती तुमची. का मारत मागाशी काढलेलं तेवढं गवात त्यांनी दोघांनी बाहेर नेऊन टाकलं. बॅग आणली होती मोरगासाची, त्या बॅगीतच भरलंय गवात. आता एक काढलं. काय रे आता आत सारी आत ये इकडं, हाका मारायला लागले. ओंकार हाका मारतय. मकत बसलं म्हणजे दिसत नाही हो. गावात तर ह्या हे असं आहे गावात आहे का ह्या गाई वडून वडून काढती हराळी ही दुधानी हाय. काय करायचं हे बिचारा तर काय घरी यायचं नाव घे नाही. रोज नवीन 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 काय म्हणते ती नाही तसं काम लावलंय माझ्या माग. पोरं शाळेतनं आल्या आल्या बघा खाली आले ती रानात, गावात नेऊ लागते ती या. ओंकार उस काढू पण लागतं या. ओंकार या कापल अरे बसायचं नव्हतं का घरीच, लगेच आलाय पळत खाली. आ
असू दे.
औ
मम्मी म्हणले.
काय करायचं बाबा, करावं लागतंय. तर बघा वज दीड वज गवात काढलं. आता धारा वाढायच्या इत्या, नेऊन घरी गटुडं टाकायचं, मग धारा वाढायच्या आणि मग त्यांना खायला टाकायचं. किती आपदा एकटीची हाय माणसानं माझी नुसती आपदा लावली या. आ गुरं इकू नको हे करू नको. आता कसं फोनवर फोन यायला लागले ते लगे. आ सगळ्याला फोन करत्यात. माझी गुरं इकायची नाही ती सांगतो या, एका भाषेत ऐकायचं. गुरं नेऊ दिली नाही ती ह्यांनी आज. दोन गाया मी ऐकल्या होत्या तर ते नेऊ दिल्या नाही त्या. या की बायानं तुम तुमची गुरं आहे तिथं तुमची तुम्ही बघा, होईना मला आता. आ तुमची आहे तिथं येऊन बघा की तुम्ही का आम्हाला फास लावलाय तुम्ही. काय म्हणते ते नाही तसं काम झालंय, आडन हिर झाली मला. आ धड मला ही काय सोडाय पण येईना धराय पण येईना. मका पाण्याला आली या, पाणी द्यायचं त्याचं पण राहून द्या. जित्राबाला वैरण नाही काडी नाही, त्याला टाकायचं काय, यायचं कळ नाही वी. रोज नवीन नवीन गावं फिरायला पाहिजे ती. बरं कुठं हाय का ही तर सांगाय नका का, ही पण सांगायचं नाही. नुसतं आय बापाला फोन करत्यात, भावाला करत्यात. गुरं इकू द्यायची नाही ती तिला. गुरं इकू देऊ नका, ध्यान ठेवा गुरां गुरांवर माझ्या. माझं मना येतंय मग येऊन शिना बघा येत नाही का इथं? नुसतं माझं मना येतंय. आ माझं मना येतंय बघायचं कुणी. लेकरं बाळा घेऊन शिना मी बघू काय. लेकरं शाळा सुटले सुटले पळत आली ती खाली, आई घरी नाही, कुठं गेली कुठं नाही. लेकरांच्या जीवाला चुटका नाही का?
काय काळजी आहे का नाही त्यांना तरी? काळजी असल्याशिवाय आली का खाली पळत पोरं? तुम्हाला कसं कळत नाही? केवढा जीव आहे व ह्याचा, केवढा जीव आहे ह्याचा. किव कशी येत नाही म्हणती मी, हा माणसाला किव कशी येत नाही? सोन्यासारखी मका तर आली ह्या बाई. ह्याच्यावर आता आळी पडायला लागली. ह्यात गवात किती मांदळ आहे. एक सारा आपूट काढला मी, दुपार धरणं काढते गावात. काढून काढून मी किती काढणार आहे गावात? एक दोन गोटुडी काढेन, पण ती न्यायचं पण वर घरापर्यंत वज थोडं आहे का त्यात? एकटीनं काय काय करू मी? आ काय करू काय? गाडी गाडी आहे तर त्याला माणूस नाही चालवायला. आता आज संध्याकाळी दूध सरळ कुत्र्याला ठेवणार आहे. त्या गायांच्या कासा करते रिकाम्या आणि सरळ कुत्र्याला ठेवते, पिऊ द्या त्याला. वतून तर कशाला देऊ, पाप कशाला करू? मुकचित्रा पेतय त्याला पाजती. दिवस तर पाक ह्या गाव पाक मावळत आलाय. आ बोंडळला जीव माझा, तरी ह्या माणसाला घाम फुटना. माझं माझं मना येतं नुसतं माझं हक्कानं माझं आहे, तुमचं काय? माझं म्हणायला त्याला कष्ट करावं लागतं दिवस ना रात्र, तेव्हा माझं मना येतं. लेकरं बाळ माझी बसना ती शाळेत ना आल्या आल्या पोरं आले ती पळत खाली. नको वाटतंय काय माझं म्हणायला? तुम्ही सांगा, सात आठ नऊ चित्रवाला थोडं लागतंय का? साठभर वैरण लागते एका टायमाला. एकटी बाय आणून आणून किती आणणार आहे? आणि टाकून टाकून काय ह्या गवतानं काय व्हायचं आहे? आताच एक बकूत भागला तर सकाळ सकाळ काय करू? पण काय टाकू त्यांना आता सकाळ? जरा कमी पडलं की गुरं वरडते ती, थोडं जरी कमी पडलं की लगी वरडते ती. नेऊन कुठं बांधू त्यांना, आणू का रानातलं बघू का घरातलं बघू का लेकरांकडे बघू? नेमकं करू काय मी? आ करू तरी काय नेमकं? कोण नसतंय कुणाचं ही तर मला कळून चुकलंय. आपल्याला आपल्या भावाशिवाय कोण नसतंय. ह्या अडचणीत मला कुणी साथ दिली नाही, माझ्या भावानं मला आधार दिला, साथ दिली. बाकी कोण नसतंय कुणाचं. तुमचं कसं चाललंय कसं नाही हे तर विचारतच नाही ते. फक्त एवढं विचार करते अजून ह्यांचं कसं पेटल आणि अजून कसं ह्यांचं वाटोळं होईल हे एवढं बघते ती. पण इसकटलेलं जुळवायचं बघत नाही ती, उलट जास्त इसकटते ती. इजवायचा प्रयत्न करत नाही ती व पेटवायचा प्रयत्न करते ती. असली माणसं आहे ती.
किती सरतापणा तर किती घेऊ, आ किती घेऊ, कुठपर्यंत घेऊ सरतापणा तर? लेकरांसाठी पाक लेकरांसाठीच घुटती, दुसरं काही नाही. या लेकरांच्या तोंडाकडे बघून मी घुटती सगळं. लेकरं माझी हरवाळा येते, काळजी करते ती, बाप कुठं असल, काय खात असल, कुठं झोपत असल. लेकरांसंग सुद्धा बोलू वाटत नाही. जित्राबासाठी लगे फोन कसं करताय भावासनी, बापाला? जित्राबाची काळजी लागली तुम्हाला का? तुम्हाला तर असं वाटलं आम्ही ती गुरं विकून शिना पैसे घेऊन कुठं जाईल फिल निघून, असं फिसं वाटलं काय तुम्हाला? तसं वाटलं असं तिथंच तुमचं ती मन थांबवा. आम्ही तसं काय करणार नव्हतो. गुरं विकून पैसे घेऊन कुठं निघून जाणार नव्हतो. तुम्ही जसं गेलाय ना निघून, तसं नव्हतं जाणार आम्ही निघून. विचार तर कसा केला हो तुम्ही की पैसे घेऊन कुठं तर निघून जातील ही तिघ. माझा राहू द्या, मी मरू द्या, माझा नका विचार करू तुम्ही. लेकरांचा लेकरांचा पण विचार मनात आला नाही तुमच्या? आ दोन ते तीन तीन किलोमीटर चालत जाते ती पोरं, रोज तीन किलोमीटर चालत जाते ती. आज त्या दादू शाळेत काय फी भरायची होती, पैसे सकाळी लागायचे होते त्याला. जा म्हणलं बाबा बघू उद्याच्याला भरू. मिनटाला मिनटाला ध्यान होतंय. बघितलं त्यांनी सगळं, हा त्यांची तीच करत होतं, आपण कधी काय केलं नाही. अजून पण म्हणते मी, त्यांनीच बघत होतं, सगळं आणत होतं, सगळं व्यवहार पिव्हार सगळं त्यांच्याकडे होतं. आम्ही काय सुद्धा करत नव्हतो. फक्त वाईट का कुठल्या गोष्टीचं वाटतंय की ह्यांनी अपुरता विचार केला, ह्यांनी पूर्ण विचार केला नाही. ह्यांनी लोकांचा ऐकून शिना घरात दुसमा दुसमी चालू केली. एक सांगते, लोकांचं ऐकलं ना जास्त पेटत असतं, कमी कधीच होत नसतं, वाटोळं होत जात असतं.